नांदेड जिल्ह्याच्या खासदाराचे अल्पशा आजाराने दुःखद निधन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, काँग्रेस पक्षाचे मोठे नेते वसंतराव चव्हाण यांची अंत्यविधी शासकीय इमारत नायगाव येथे करण्यात आली. काही दिवसापूर्वी वसंत चव्हाण आजारी होते. आजाराने 26 ऑगस्ट रोजी हैदराबाद येथे हॉस्पिटलमध्ये दुःखद निधन झाले. नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण अमर रहे, अमर रहे अशी घोषणा देत शेकडो कार्यकर्त्यांनी वसंतराव चव्हाण यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी अनेक काँग्रेस व भाजपचे दिग्गज कार्यकर्ते अंतिम दर्शनासाठी नायगाव येथे उपस्थित होते. अंत्यविधी झाल्यानंतर शासकीय विश्रामगृह देगलूर येथे येऊन अनेक दिग्गज कार्यकर्त्यांनी एक चांगला कार्यकर्ता गेल्याचे त्यांनी अनेक पत्रकारांसमोर दुःख व्यक्त केले. यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, सुभाष साबणे, अजित गोपछडे, अनेक पदाधिकारी, आमदार, खासदार तसेच देगलूरचे उपजिल्हाधिकारी कुलदीप पाटील यावेळी उपस्थित होते.
जर मला असं गोष्ट आहे तो होता. वसंतरावांनी काँग्रेसच्या पडत्या काळात काँग्रेसला उभारी दिली या जिल्ह्यामध्ये. अनेक सोडून गेले मोठे नेते, पण त्यावेळेस खंबीरपणे उभं राहून लोकसभेपर्यंत पोहोचले होते. मी त्यांच्याबरोबर विधान परिषदेमध्ये सुद्धा माझ्यासोबत ते होते. त्यानंतर विधानसभेमध्ये माझ्याबरोबर ते दोन टर्ममध्ये मी काम केलेलं आहे. एक संयमी माणूस आणि अत्यंत शांतपणे कुणाचाही, असं म्हणतात की हा म्हणजे व्यक्ती म्हणजे हा व्यक्ती नसून जिथं कार्यकर्त्यांचा आधार होता. आणि असा व्यक्ती, असा नेता ज्यावेळेस आमच्यातून जातो त्यावेळेस प्रचंड मोठी पोकळी निर्माण होते. वसंतरावांच्या जाण्याने काँग्रेसची एक पोकळी निर्माण झाली. मी श्रद्धांजली अर्पण यावेळेस सांगितली, संकटाच्या काळात एक धीरोदत्त धारिष्टाने उभा राहणारा नेता आम्ही गमावला आहे आणि मी ईश्वराला प्रार्थना करतो की या सगळ्या संकटातून त्यांना, त्यांच्या कुटुंबाला आणि त्यांच्या प्रेमींना आणि आम्हा सर्वांना सवरण्याची शक्ती ईश्वर देईल.
कॅमेरामॅन अंकुश चिंचलवार सोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.